एकदम मस्त गर्दी पण नव्हती आणि एकदम व्यवस्थित पाया पडायला भेटलं.
हां, व्यवस्थित पाय पडायला भेटले.
हा, आणि संध्याकाळचं येणार तर मस्त सनसेट बघायला भेटणार मस्त.
बरोबर,
आणि वातावरण पण भारी आहे.
वातावरण पण भारी आहे. हाय रे, इथे बराच काही खोलून ठेवलेलं आहे, मस्त एकदम.
होय.
हे बघा मंदिर तिकडे आहे त्या साईडला आणि नारळाची झाडे वगैरे आहेत मस्त एकदम. पब्लिक तर फुलच आहे. इथे भरपूर ड्रॅगन आहेत, ड्रॅगन बोट. जशी बनाना बोट असते ना, इथे ड्रॅगन बोट आहेत भरपूर.
नाही येत आहे.
हा काय आहे? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण आलो आहे रत्नागिरीमध्ये आपल्या मित्राकडे. तर मित्रांनो, आज रत्नागिरीमधला आपला दुसरा दिवस आहे. तर आज आपण जाणार आहोत गणपतीपुळेला. आपण राहतोय उपले या गावात. तर इथून गणपतीपुळे आहे ना, तो खूपच जवळ आहे, एक 20 ते 25 मिनिटाचा रस्ता आहे. तर संध्याकाळचे 4 वाजलेत आणि आपण आता निघणार आहोत. कुणाल बघा, कुणालने ड्रेसिंग बघा कसली मारलेली आहे, खतरनाक. काय बोलतो,
चाललाय बारक्या पोरांचा शिमग्यातला
बघा जबरदस्त दिसतोय का नाही? दिसतोय. कुठून घेतला विकत?
शिमगा.
लय महागडा आहे. चला कुणाल, वाजले किती? 4 वाजायला आले, निघूया आता.
4 वाजले, थांब निघूया.
तर मित्रांनो, फायनली आपण पोचलो आहोत गणपतीपुळेला आणि बघू शकता खूप सुंदर असं वातावरण आहे. नारळाची झाडं बघा मस्त आहेत इथे. आणि आपल्यासोबत इथे आहे आपली बाय, काकी आणि कुणाल आहेत. कुणाल, पोचलोय आपण.
हाय.
भारी मजा आली यायला इकडे. आता फिरूया, मस्त मजा करूया.
एकदम
इथे हार घेतलाय
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पासाठी. तर आता चाललोय आपण पाया पडायला गणपती बाप्पाच्या. तुम्हाला हीच लाईन आहे पाया पडायला,
हा, आता खाली हा जिग लाईन.
म्हणजे अशी अशी झिगझॅग लाईन आहे. आपल्याला तसंच जायला लागेल ना चालत.
नाही, आता तर सरळ.
सरळ जायचं आहे काय? ते पाय धुवून घेतोय आपण. मंदिराच्या आत जाण्याआधी आपल्याला पाय धुवायला लागतात. आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, त्याच्यामुळे आपण काही शूट केले नाही. आता बाहेर आलो आपण आणि बघू शकता खूप सुंदर असं आपल्या गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि इकडचं वातावरण तर खूपच मस्तच आहे.
एकदम मस्त गर्दी पण नव्हती आणि एकदम व्यवस्थित पाया पडायला भेटलं.
हां, व्यवस्थित पाय पडायला भेटलंय.
हा, आणि संध्याकाळचं येणार तर मस्त सनसेट बघायला भेटणार मस्त.
बरोबर,
आणि वातावरण पण भारी आहे आणि
वातावरण पण भारी आहे. पहिल्यांदाच आलोय आणि पहिल्यांदाच खूप व्यवस्थित आपल्याला पाय पडायला भेटलंय. फक्त एवढंच की व्हिडिओ काढायला भेटली ना आपल्याला.
इथनं आता फोटो मस्त येईल.
व्हिडिओ काढायला भेटली असती ना अजून मजा आली असती. पण बघा खूपच सुंदर आहे हे मंदिर. क्राऊड थोडं कमी आहे. कुणाला अजून पण फोटो काढतोय. समुद्र बघूया.
नाही झालं तरी कन्व्हिन्स करायला परत येऊया उंदीर मामा.
बरोबर, मस्त बघा समुद्र आहे. तो काय आहे, बनाना बोट, खतरनाक एकदम. खूपच भारी. पब्लिक तर जबरदस्त आले. सूर्यास्त होतोय आता. किती वाजले असतील कुणाल? घड्याळ तुझ्याकडे आहे ना? हे बघा खूपच मस्त.
वाजले 6 वाजले.
गणपती बाप्पाच्या आता पाया पडून आता आपण बाहेर आलोय. बाहेर बघा मस्त असा बीच आहे आणि खूप भारी.
नाही नाही, मी जाणारच नाही.
आता इथे थोडी मजा करूया. रेती बघा काय भारी आहे, मस्त एकदम. ही बघा वाळू जबरदस्त एकदम. कुणाला उतरायचं आहे का पाण्यात?
नको
नाही उतरायचं आहे?
तुला.
तोंड धुया अशाने,
हा बस सगळा काय होऊन जाईल फेस वॉश.
फेस वॉश एकदम.
नाही
हे बघा खूप मस्त असं बोटिंग आहे इथे.
बोलतात की समुद्रात जरा पाय धुवून यायचं, म्हणजे काय इडापिडा असेल ती,
पॅन्ट वरती करायला लागेल मग. समुद्रावरती काय
म्हणजे सगळं इडापिडा पाण्याला पाय लावायचं.
हा, म्हणून जरा तरी पाण्याला पाय लावायचं.
पाण्याला पाय लावायचा काय?
हा
चालेल.
पाय बुडायचं जायचं नाही.
काकी मजा आली ना तुम्हाला?
ए इथे एक समुद्रावर आपण फोटो काढूया, एकदम मस्त
मजा आली.
बराच वेळ आपण फोटोशूटच करत होतो.
आहे.
हे बघा,
तिकडे डोंगर आहे,
बघा पाणी आला. ए
पायाखाली जायसारखं
पाय जातेस पाण्यात, हात धुतो.
जरा वरती गेला पॅन्ट.
वरती घे अजून वर घे.
फोन पडेल.
नाही ना
थांब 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 थांब.
फोन पडेल, फोन देतोस माझ्याकडं.
फोन देतो
हा घ्या घ्या.
तर फोन स्विंग स्विंग गरज.
फोन पण आहे, बॅटरी पण आहे, बॅटरी पण घ्या. जाऊ का आता धावत?
हे बघ, होडी आली आपल्यासाठी. बाय बसतेस काय? कुणालीला घेऊन पळूया काय?
ह्याला
पळूया. हाय रे, इथे बराच काय खोलून ठेवलेलं आहे, मस्त एकदम.
होय
हे बघा मंदिर तिकडे आहे त्या साईडला आणि नारळाची झाडे वगैरे आहेत मस्त एकदम. पब्लिक तर फुलच आहे. तिथे भरपूर ड्रॅगन आहेत, ड्रॅगन बोट. तशी बनाना बोट असते ना, इथे ड्रॅगन बोट आहेत भरपूर.
नाही येत आहे.
हा काय आहे?
हा हाय thank you. हाय thank you.
<laughs>
रेझर बघ मस्त आहे.
भारी एकदम.
काय राहणार
खूप मस्त इथे राईड आहेत. हे बघा तिकडे आहे ना ती बनाना राईड आहे, इथे ड्रॅगन राईड. त्या साईडला पुढे बघताय ना तर इथे या साईडला ते आहेत रेतीवरती चालतात ना ते ट्रक, मॉन्स्टर ट्रक ते आहेत. उंट पण आहेत त्या साईडला आणि हॉटेल विटेल असेल या साईडला तर भरपूर राईड आहेत. तिकडे बघा तिकडे बनाना बोट आहेत, परत या साईडला ड्रॅगन बोट आहेत आणि ते पाण्यामध्ये जे राईड करतात ना त्या पण आहेत त्या साईडला. बाई काय करते इथं?
ते पाण्यात हात धुवा रे, हात धुवा पाण्यात. काय काय गेल्या वर्षी कुर्ल्या पण पकडल्या बारीक बारीक.
इथे शंका विंका काय नाहीत वाटतं,
अरे ते येतात तर कुर्ल्या येतात. आता संध्याकाळ आहे ना, दुपारच्या एवढ्या एवढ्या पोरं असतात खेकड्यांची.
असतात का?
मग तर जरा चव घेऊन पिऊन बघतोस काय?
टाकून बघूया.
आता नको.
बरं रेती झाली सगळी तोंडात.
हा
हा पाणी बघा काय सुद्धा
तेव्हा की
हे बघ, हे बघ,
चाकून बघतोय या, जबरदस्त. कुणालने बघा आपल्याला चाकून दाखवलेलं आहे पाणी.
घरात नेलेलं ना जेवणार आता मिठाची एकदम खारट.
कुणाल कसा लागला पाणी? खारट आहे. आता याच्यामध्ये आंघोळी करशील ना, केस विस पूर्ण कडक होऊन जातील.
हा, आणि कपड्याचा कलर पण उतरून जाईल.
हा आपल्याला काय आंघोळ इंघोळ काय करायची नाही, आपण फक्त इथे पाण्यात फिरूया, मजा करूया.
बाय, पुढे नको जाऊ, चल ती काढूया दादा.
इथे बघा फोटोशूट चालू आहे, काकी फोटोशूट करते बाईचे, बाय मजा करते.
हा
काकी तुमचे पण फोटो काढा,
माझ्या गळ्यात वजा आहे नको, तुझं काढ.
ते काढूया फोटो आपल्या.
हा चालेल.
चला या सगळ्यांनी. आता मित्रांनो सनसेट होतोय आणि बघा तिथून खूप जवळून आपल्याला सनसेट दिसेल थोड्या वेळाने, जर आपण थांबलो तर.
ह्याच्यावर.
फोटोशूट करायला बोलतोय म्हणून आपण थांबवतोय सारखं सारखं.
हाय गाईज,
नमस्ते कुणाला, भारी ते एन्व्हायरमेंट आहे, खूपच छान.
है ना? अजून चौकात चौकात
याला मारू काय पकडून? हा
बाकी खेळते बघ हे. तर
चला रे.
चला जाऊया.
हा चल.
मंदार, इथे एक माझा असा व्हिडिओ काढ ना.
काढू.
आता चाकाची जायचं आहे आपल्याला.
हा हा.
तर चला आता फायनली आपण घरी निघालोय. गणपती बाप्पाच्या पाया पडलेले आहे आपण आणि बीचवरती पण मस्त फिरलोय.
आता
बाय, मजा आली तुला?
मस्त एन्जॉय. कसं वाटलं तुला? हा, मस्त वाटलं.
मजा आली काय?
तर जाय सांगतोस तरी गेला असता.
मस्त वाटलं ना?
कपडे भिजतील म्हणून.
चला आता
हा मग त्याला भिजत गेला स्वतःहून.
तर चला फायनली निघालोय आता आपण, मस्तपैकी जाऊया घरी. आता काय करायचं आपल्याला अजून?
नाही, आता
चाकाची जायचं.
काय नाही ना?
जाकातीत जायचंय.
हा,
मस्तपैकी कोंबडी आज फ्राय.
कोंबडी वडे
आता आपल्याला पहिली परसादी घ्यायची आहे देवाची.
प्रसाद घेऊया आणि मग घरी जाऊया. बघा पुन्हा एकदा आपण व्ह्यू बघतोय गणपतीपुळे, खूपच छान. त्या साईडला मंदिर आहे आणि भारीच एकदम. पहिल्यांदा आलोय, मजा आली खूप. तर चला गणपतीपुळे आपला फिरून झालेला आहे आणि आता संध्याकाळचे 6:30 वाजून गेलेत. तर आता आपण चाललोय घरी. फिरलोय खूप आपण, जेवढी धमाल करता आली तेवढी केली ऑफ कॅमेरा.
आता असं बसता बायानी.
कॅमेऱ्यामध्ये जास्त काही रेकॉर्ड नाही केली, पण तेवढी मस्त धमाल केली इथं. कुणाल चल निघायचा टाईम झाला आपला, आता लेट होईल.
चिकन घ्यायचं आपल्याला.
पाय बघा कसे झालेत.